घडामोडींचा वेगवान आढावा बघूया छत्तीस जिल्हे छत्तीस रिपोर्टरमधून. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना सुरूच राहणार आहे. या योजनेसाठी राज्य सरकारकडून महावितरणला तीन हजार सव्वीस कोटी आणि एक हजार आठशे कोटी रुपये वितरित करण्यात आले. मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत योजना सुरू ठेवण्याचे संकेत राज्य सरकारनं दिले. नागपूरच्या सावनेरमध्ये काही संत्रा बागायतदारांवर फळधारणा होत नसल्यानं झाड तोडण्याची वेळ आली. स्थानिक औद्योगिक प्रदूषणामुळे होणाऱ्या सततच्या नापिकीला कंटाळून बारा शेतकऱ्यांनी संत्रा बागेवर कुऱ्हाड चालवली. धुरामुळे फळधारणा होत नसल्यानं कुऱ्हाड चालवण्याची वेळ आली. नाशिकमध्ये पीएम किसान योजनेचा लाभ घेणाऱ्या बोगस लाभार्थ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला. कृषी विभागाच्या तक्रारीनंतर एकशे एक्क्याऐंशी बांगलादेशी बोगस लाभार्थ्यांवर सरकारी फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल केला. नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं एकशे सत्तर थकबाकीदार शेतकऱ्यांना लिलावाची नोटीस पाठवली. शेतकऱ्यांनी थकबाकीची रक्कम न भरल्यानं बँकेनं शेतकऱ्यांच्या जमिनी लिलावात विकण्याचा निर्णय घेतलाय. मिळकतीचं मूल्यांकन काढून लवकरच शेतकऱ्यांच्या जमिनीचा लिलाव होणार आहे. भुसावळमध्ये रेल्वे स्थानकावर चक्क पैशांनी भरलेली बॅग सापडली. त्या बॅगेत तब्बल एक कोटी रुपये असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी एकाला जागीच अटक केली. या बॅगेत एक कोटी रुपयांच्या नकली नोट्या होत्या. पुणे पोलिसांच्या आदेशाला गुंडांनी पुन्हा एकदा कचऱ्याची टोपली दाखवली आहे. पुण्यात सराईत गुंड मंगेश कदमनं बाईक रॅली काढली. क्रिकेटवाडीमधील रील्स सोशल मीडियावर व्हायरल झाला. भिवंडीमध्ये खाडीतील प्रदूषित पाण्यावर पालेभाज्यांची शेती केली जाते. या शेतीसाठी कपडा कारखान्यातील सांडपाणी वापरलं जातं. भाडेतत्वावर जमीन घेऊन परप्रांतीय शेतकऱ्यांकडून ही शेती केली जाते, परंतु याकडे पालिकेचं तसंच प्रदूषण नियंत्रण मंडळाचं दुर्लक्ष होतंय. पालघरच्या केळवेमध्ये सराफ दुकानदाराला बंदुकीचा धाक दाखवून लुटण्याचा प्रयत्न झालाय. चोरट्यांनी पळून जाताना दुकानाच्या काचेवर दगड मारले, त्यामुळे बंदूक नकली असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. दरम्यान सीसीटीव्हीच्या आधारे दोन आरोपींचा शोध सुरू आहे. उल्हासनगरमध्ये सोसायटीच्या पार्किंगमधून दुचाकी चोरीला गेली. रात्री एका चोरट्यानं ही चोरी केली. चोरीची सगळी घटना सीसीटीव्हीत कैद झाली. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
ठाण्यात एक व्यक्ती मध्यरात्री अर्धनग्न अवस्थेत फिरतो. त्याच्या हातात चाकू असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. पकडायचा प्रयत्न केला तरी तो हातात लागत नसल्यानं स्थानिक त्रस्त झाले. पुढची बातमी आता काँग्रेसची. काँग्रेस पक्षात संघटनात्मक फेरबदलाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. काँग्रेस पक्ष मजबूत करण्यासाठी आता जिल्हा निहाय निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली. या निरीक्षकांच्या अहवालानंतर पक्ष संघटनेत बदल होणार असल्याचे स्पष्ट संकेत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिले. आपण अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी भरत मोहोळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. भरत, काँग्रेससमोर खरं तर खूप मोठी आव्हान आहेत. आता महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय बदल होऊ शकतात?
ने महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची नियुक्ती करण्यात आली आणि नाना पटोलेंना हटवण्यात आलं. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये आता संघटनात्मक बदलाची चर्चा सुरू झाली होती आणि आता सध्या हर्षवर्धन सपकाळ यांनी आज एक बैठक घेतली, जिल्हानिहाय निरीक्षकांची नेमणूक केली आणि या निरीक्षकांच्या नेमणुकीनंतर आता प्रत्येक जिल्ह्याचा अहवाल येणार आहे आणि या अहवालानंतर संघटनात्मक बदल करण्यात येणार आहेत आणि त्यामुळे आगामी काळामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, महापालिकांच्या निवडणुका आहेत, या निवडणुकांसाठी काँग्रेसला एक संजीवनी देण्याचा प्रयत्न हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडून सुरू आहे.
हम्म
गिरीश.
नक्कीच भरत, या बदलामुळे आता काय फायदा होणार पक्षाला ते बघणं महत्त्वाचं आहे. तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. पुण्यात I T कंपनीत काम करणाऱ्या पती राकेश खेडकरनं पत्नी गौरीची बंगळुरूमध्ये निर्घृण हत्या केली. पत्नीचा खून केल्यानंतर राकेश बंगळुरूतून पळून मुंबईला जात असताना सातारा पोलिसांनी बेड्या ठोकल्या. दरम्यान फिनेल आणि झुरळ मारण्याचं औषध पिऊन त्याने देखील आत्महत्येचा प्रयत्न केला. त्याच्यावर आता ससून रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जळगावातील धरणगावात चारित्र्याच्या संशयातून पत्नीची निर्घृण हत्या झालेली आहे. गाढ झोपेत असलेल्या पत्नीवर कुऱ्हाडीनं डोक्यात वार करून हत्या केली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी पतीला बेड्या ठोकल्यात. विकत घेतलेल्या एका चिमुकलीला निर्दयी जोडप्यानं अक्षरशः हाल हाल करून संपवल्याची घटना सिल्लोडमध्ये घडली. फहीम आणि फौजिया या पती पत्नीला अटक झालेली आहे. या जोडप्यांनी जालन्यातून पाच हजार रुपये देऊन आयत या आयत नावाच्या या मुलीला विकत घेतलं होतं. पुणे जिल्ह्यातील वडगाव शेरीचे नागरिक पाण्यासाठी आक्रमक झाले. स्थानिकांनी आमरण उपोषण सुरू केलं. यावेळी आंदोलनस्थळी मडके फोडत प्रशासनाचा निषेध नोंदवला. पाण्याची व्यवस्था न केल्यास रास्ता रोकोचा इशारा देण्यात आला.
नागरिकांचा.
नाशिकमध्ये आंदोलक आणि मनपा सुरक्षा रक्षकांमध्ये राडा झाला. महापालिकेवर पाणी प्रश्नाच्या मुद्द्यावर हंडा मोर्चा काढण्यात आला होता. त्यावेळी आंदोलकांनी पालिका आयुक्तांच्या भेटीचा आग्रह धरला होता. मात्र सुरक्षा रक्षकांनी त्यांना रोखल्यामुळे वाद झाला. त्यावेळी सुरक्षा रक्षक आणि आंदोलकांमध्ये धक्काबुक्की झाली. लातूरच्या निटूर गावातील ग्रामस्थांनी पाण्यासाठी शोले स्टाईल आंदोलन पुकारलं. गावात जल जीवन मिशन अंतर्गत दहा कोटी रुपये खर्च करण्यात आले, तरी देखील पाणी पुरवठा होत नसल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. यावेळी महिला सरपंच आणि नागरिकांनी पाण्याच्या टाकीवर चढत प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
पाईपलाईन नसल्यास पाणी चालू करून तर
चिपळूण तालुक्यातील दहा गावातील वाड्यांनी टँकरसाठी अर्ज केलाय. संभाव्य पाणी टंचाईसाठी वीस लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. येत्या पंधरा दिवसात आणखी काही गावात तीव्र पाणी टंचाईची शक्यता आहे. पंढरपुरातील धनगर समाज शरद पवार गटाचे आमदार रोहित पवारांच्या विरोधात आक्रमक झाला आहे. रोहित पवारांनी मंत्री जयकुमार गोरे आणि आमदार गोपीचंद पडळकरांची बदनामी केल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केलाय. छत्रपती शिवाजी महाराज चौकात रोहित पवारांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन करण्यात आलं. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडून सोलापूर विद्यापीठासमोर आंदोलन करण्यात आलं. विद्यापीठाच्या विविध मागण्यांसाठी एबीव्हीपी संघटनेकडून छात्र उद्रेक मोर्चा काढण्यात आला. विद्यापीठाच्या समस्येसाठी प्रमुख अठ्ठावीस मागण्यांसाठी आक्रमक झाले होते. भर उन्हात ठिय्या आंदोलन करत विद्यापीठ प्रशासनाचा निषेध करण्यात आला.
असे फलक बघितले की आले.
बुलढाण्यात सिंदखेड राजा परिसरातील जिजाऊंचं जन्मस्थान असलेल्या राजवाड्याचं पावित्र्य धोक्यात आलं. या परिसरात मटक्याचे अड्डे सुरू असल्याचं निदर्शनास आलंय. याबाबत समाजसेवकांनी पोलिसांना निवेदन दिलं होतं, मात्र कोणतीही कारवाई न झाल्यानं त्यांनी उपोषण सुरू केलं. कळंबच्या महावितरण कार्यालयासमोर शेतकऱ्याचं आमरण उपोषण सुरू आहे. मंजूर झालेले रोहित्र त्वरित बसवण्यात यावे या मागणीसाठी शेतकरी अडून बसलेत. कामासाठी ठेकेदारानं लाच मागितल्याचा आरोप करत याबाबत तातडीनं चौकशी करून न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली. अनुसूचित जाती जमातीच्या उपयोजनांसाठीचा जो राखीव निधी आहे तो दुसरीकडे वळवणं तत्काळ थांबवा अशी मागणी आता होते. काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड यांनी मागणी केलेली आहे. निधीचा वापर लाडकी बहीण सारख्या योजनांसाठी वापरण्यात येतोय असं त्यांचं म्हणणं आहे. शिक्षण, आरोग्य, पोषण, महिला कल्याण आणि आर्थिक विकासासाठीच निधीचा वापर व्हायला हवा असं खासदार गायकवाड यांचं म्हणणं आहे.
भारतीय संविधान ने जो है वो अनुसूचित जाति और अनुसूचित जनजातियों के लिए प्रावधान किया है और उनको सुरक्षित किया है कि उनके लिए जो जनगणना है उसके अनुसार जो है उसको सब जो है वो फंड मिलना चाहिए और जो है उनके लिए जो है वो सब प्लान बनना चाहिए. दुर्भाग्यवश मैंने ऐसा देखा है सम्माननीय अध्यक्ष महोदय कि जो ये सब प्लान होता है जो अनुसूचित जाति और जनजाति के लिए बना होता है, वो मैंने सरकार में देखा है कि वो डाइवर्जन किया जाता है. कभी जल संधारण के लिए किया जाता है, कभी रास्ते के लिए किया जाता है. इस बार इस बार नहीं कर रही हूँ सर, लाडली बहन के लिए किया गया.
डिमांड कर लीजिए. नहीं, एक मिनट, एक मिनट हो गया.
मेरा कहना है उनके लिए जनरल बजट है.
तो डिमांड क्या है आपकी? डिमांड क्या है?
बीड जिल्ह्यातील केज पोलीस ठाण्याबाहेर एका ऊसतोड कामगारानं पत्नीसोबत आत्मदहनाचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं अनर्थ टळला. पोलीस ठाण्यात केलेल्या तक्रारीवर कोणतीच कारवाई होत नसल्यानं संतप्त होत त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला. बीडमधील पिंपरगव्हाण रोड आणि अंबिका चौक परिसरात रस्त्यावर मोठ्या प्रमाणात कचरा पडला आहे, त्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. मात्र प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केल्याचं दिसून येतंय. बारामतीच्या इंदापूरमध्ये इस्तो ऊसतोड कामगारांना नजरकैदेत ठेवून छळ केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. एक्केचाळीस कामगारांची आता सुटका झालेली आहे. हे सर्व कामगार संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील आहेत. या प्रकरणी इंदापूर पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धाराशिवच्या परंडामध्ये भुईकोट किल्ल्याच्या खंदकामध्ये गटारीचं पाणी मिसळतंय, त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. पुरातत्व विभाग आणि नगर परिषदेनं दुर्गंधीयुक्त पाण्याचा तातडीनं बंदोबस्त करावा अशी मागणी आता पर्यटक आणि शिवप्रेमींनी केलेली आहे. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी शैव आखाड्यांचा नवा प्रस्ताव आहे. कुशावर्तावर केवळ आखाड्यांची देवता पंच परमेश्वर स्नान करणार आहेत. इतर सर्व आखाडे आणि भाविक पवित्र गोदावरी नदीत स्नान करतील. कुंभमेळा मंत्री गिरीश महाजनांनी गोदावरी पात्राची पाहणी केली. दोन हजार सत्तावीस मध्ये त्र्यंबकेश्वरमध्ये कुंभमेळा भरणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वरमध्ये नवीन कुशावर्त बांधण्यात येणार आहे. गोदावरी नदीच्या तीरी हे नवीन कुशावर्त बांधलं जाणार असल्याची माहिती मिळते. कुंभमेळ्यात लाखोंच्या संख्येने भाविक येणार असल्यानं हा निर्णय घेण्यात आला आहे. शहापूर तालुक्यातील तानसा अभयारण्य क्षेत्रात कोणत्याही प्रकारच्या वाहनांना प्रवेशबंदी आहे. मात्र याच जंगलातून लाकडांची वाहतूक करण्यास वन विभागाने परवानगी दिली आहे. त्यामुळे गावकरी संतप्त झाले. त्यांनी लाकडांनी भरलेली ट्रक हा जंगलातच अडवून ठेवला. त्यानंतर ट्रकवर कारवाई करण्याची मागणी केली.
सिंधुदुर्गातील बहुचर्चित नेवती समुद्रातील पाणबुडी प्रकल्प आता लवकरच मार्गी लागणार आहे. त्यामुळे समुद्रातील जैवविविधता पर्यटकांना पाहता येणार आहे. येत्या सहा महिन्यात या प्रकल्पाला चालना मिळणार असल्याचं स्थानिक आमदार दीपक केसरकर यांनी सांगितलं. धाराशिवमध्ये बर्ड फ्लूमुळे पुन्हा एकदा डोकं वर काढलं. या आजारामुळे कळंब आणि दहिफळ परिसरात कावळे मृतावस्थेत आढळून आलेत. जिल्ह्यात आतापर्यंत पन्नास पेक्षा अधिक कावळ्यांचा मृत्यू झालाय. दरम्यान पक्ष्यांच्या स्थलांतरामुळे हा आजार झाल्याची शक्यता पशुसंवर्धन विभागाने वर्तवली. जळगाव जिल्ह्यात दहा शिक्षण संस्थांमध्ये एकोणपन्नास शिक्षकांची बोगस भरती झालेली आहे. दरमहा पन्नास हजार वेतन दिल्याप्रकरणी नाशिकच्या लेखाधिकाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. शिक्षण विभागानं एकोणीस कोटी रुपयांची बिलं मंजूर केली होती. याची दखल घेत शिक्षण उपसंचालकांनी आता चौकशीनंतर गुन्हा दाखल केलाय. नंदुरबार सातपुडा परिसरात बिबट्यांचा सुळसुळाट आहे. नरभक्षक बिबट्यांनी गेल्या सहा महिन्यात नऊ बळी घेतले. तळोदा तालुक्यातील जेरबंद केलेले बिबटे वनविभाग पुन्हा याच भागात सोडले जातात. त्या प्रमाणात शिकार उपलब्ध नसल्यानं हल्ल्यांचं प्रमाण वाढतंय. रत्नागिरीत कोकच वठारमध्ये काजूच्या बागेत दोन गवारेडे दिसले. त्यांनी अद्याप कोणतंही नुकसान केलं नाही, मात्र स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. त्यामुळे वन विभागानं गवारेड्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली. मुरबाड तालुक्यातील सरळगाव जवळील नेवाळपाडा येथे अडीचशे वर्ष जुन्या वाड्याला भीषण आग लागली. या आगीत संपूर्ण वाडा जळून खाक झाला. या वाड्यातून महसूल व्यवहाराचा सर्व कारभार चालत होता. नाशिकच्या मनमाडमध्ये कांदा व्यापाऱ्याची साडेसात लाखांची फसवणूक झालेली आहे. मनमाड बाजार समितीत एका व्यापाऱ्याकडून कांदा खरेदी केल्यानंतर मालाचे पैसे नंतर देत सांगत पाच जणांनी कांदा व्यापाऱ्याची फसवणूक केली. पोलीस ठाण्यात फसवणुकीची तक्रार दाखल झाली आहे आणि पाच जणांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. पुणे जिल्हा परिषदेमध्ये बांधकाम विभागातील दोन अधिकाऱ्यांचं निलंबन करण्यात आले. कार्यकारी अभियंता बाबूराव पवारांसह उपअभियंत्याला लाच प्रकरणी निलंबित करण्याचे आदेश सार्वजनिक बांधकाम विभागाने दिलेत. बिलं काढण्यासाठी कंत्राटदारांकडून लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलं होतं. नवी मुंबईतील अनधिकृत इमारतीमधील एकशे दोन सदनिकांची बेकायदेशीर दस्त नोंदणी केल्याचं उघड झालंय. बेकायदेशीर दस्त नोंदणीमागे बड्या राजकीय नेत्याचा हात असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी केलाय. तसंच संबंधितांवर कारवाई न झाल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला. भिवंडीत फ्लॅटचे प्लास्टर कोसळल्यानं एका सहा महिन्याच्या बाळाचा मृत्यू झालाय. नायगाव परिसरात तळमजल्यावरील फ्लॅटचं प्लास्टर कोसळलं. या दुर्घटनेत आई देखील गंभीर जखमी झाले. तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
बदलापूरमध्ये चोरट्यांनी कटरच्या सहाय्यानं सोनाराचं दुकान फोडण्याचा प्रयत्न केला. बदलापूर गावातील तलावाजवळ देवनारायण ज्वेलर्सचं दुकान आहे. दोन चोरट्यांनी दुकानाचं शटर कटरच्या सहाय्यानं कापण्याचा प्रयत्न केला, मात्र यावेळी चोरट्याला हातालाच दुखापत झाल्यानं त्याने तिथून पळ काढला. पुढची बातमी आता थायलंडमधून. बँकॉक शहरामध्ये भूकंप झालाय. भूकंपामुळे शहर हादरलेलं आहे. सात पूर्णांक सात रिश्टर स्केलचा हा भूकंप आहे. सकाळी अकरा वाजून बावन्न मिनिटांनी भूकंपाचे धक्के जाणवले. या शक्तिशाली भूकंपात अनेक इमारती जमीनदोस्त झाल्या, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. आता भूकंपग्रस्तांना मदत करण्यासाठी प्रशासन पुढे सरसावलं आहे.
यहाँ पे करीब बारह इंडिया टाइम से बारह बजे के आसपास में भूकंप के बहुत तेज झटके महसूस किए गए, जो कि हम दिल्ली ट्रेड सेंटर, जो कि वर्ल्ड की एट्थ लार्जेस्ट बिल्डिंग है, उसमें हमारा ऑफिस है एट थर्टी सिक्स फ्लोर पे। तो हम लोग ऑफिस में थे उस टाइम पे झटके थोड़े से महसूस किए गए और उसके बाद धीरे धीरे वो तीव्रता बढ़ती गई और सारे स्टाफ जितने लोग थे सब हम सीढ़ियों से इवैक्यूएट हुए। अभी थाईलैंड की सिचुएशन अंडर कंट्रोल है, कुछ भी ऐसा पैनिक करने वाली सिचुएशन नहीं है और एयरपोर्ट भी अभी ऑपरेटिव है, तो एयरपोर्ट पे कोई भी आने जाने में कोई भी समस्या नहीं है। होटल्स वगैरह वर्क कर रहे हैं।
हम भी ऑफिस में थे और हम पूरे हिल डुल रहे थे. ऑफिस में पूरा बिल्डिंग हिल डुल रहा था. हम लोग जल्दी से इवैक्यूएट हुए. जब हम दादर से यानी स्टेयरकेस से नीचे उतर रहे थे तभी पूरा बिल्डिंग हिल रहा था, लेकिन वी आर गॉड ब्लेस के हम लोग सब सेफ हुए और किसी को कुछ हानि नहीं हुई.
जो हॉलीडे।
मैं राकेश शर्मा, ये होटल का मैनेजर हूँ। यहाँ पे सब बिल्कुल साथ में हमारा होटल है, फोर्टी सेवन फ्लोर। तो कभी और हमने भी जो झटके देखे कि हमारे किलो में one of the oldest and best hotel Holiday Inn Bangkok Silom. तो हमने भी देखे वो सारे और हमें गेस्टों ने काफी साथ दिया, हमने भी काफी किया। और देखो कि इतनी मुश्किल होने के बावजूद भी we have seen first time so many things happen here, but everything got great.